हॅलो, हाय, मी Sandhya Kulkarni. आज आज म्हटलं तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवावं. दुपारी नाश्त्याला पण घरात काही नव्हतं आज करायला. मग कोबी मला दिसला, म्हटलं चला अर्धाच आहे हा कोबी, पण ठीक आहे, पुरेल एवढा मला नाश्त्याला. म्हणून मग मी कोबी घेतला. त्याचं काहीतरी वेगळं काहीतरी करावं. भाजी आपण नेहमीच करतो, आपण मंचुरियन पण नेहमीच करतो. म्हटलं वेगळं काहीतरी करून खायला पण होईल सगळ्यांना वेगळं काहीतरी, आणि माझा कोबी पण संपल. याची भाजी ना फार आमच्या घरात आवडत नाही कोणाला, मग असं मग काही केलं की मग खाल्लं जातं. म्हणून मग आता कोबीचं तुम्हाला काही वेगळी रेसिपी दाखवते. हे पहा, याला लागणारं साहित्य मी तुम्हाला आधी सांगते. हा कोबी आहे छान, आणि हे डाळीचं पीठ घेतलं आहे मी. हे आता मी अंदाजाप्रमाणे घालणार आहे. हे तांदळाचं पीठ आहे, हा गोडा मसाला घेतला आहे, आणि हळद आहे, हे तिखट आहे, मीठ आहे, आणि हिरवी मिरचीचा ठेचा, आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर लसण घातलं आहे. हे मी थोडं वाटण करून घेतलं आहे. एवढंच याला साहित्य लागते. आता मी कोबी हा किसून घेते छान. याला ना मुळातच खूप पाणी सुटते खरं म्हणजे कोबीला. मी आता हा किसती आहे कोबी सगळा छान बारीक असा किसून घेणार आहे आणि मग याच्यामध्ये ते सगळं घालणार आहे. काय होते वेगळं म्हणजे हा कोबी ज्याला आवडत नाही ना त्याच्या पोटात पण कोबी जातो आणि आपला पण कोबी <laughs> संपतो. या उद्देशाने मी घेतला आहे ह्या, म्हणजे करते आता ही रेसिपी. इकडे मी पाणी ठेवलं आहे, मी अजून गॅस नाही लावलेला, मी आता ठेवणार आहे ते पाणी उकळायला. काल मी म्हटलं तुम्हाला काहीतरी गणेश जयंतीचं, काल गणेश जयंती होती, म्हटलं तुम्हाला गणेश जयंतीचं दाखवावं. आमच्या इथे बरेच मंदिर आहे, गणपतीचे बरेच मंदिर आहे. मग मी काल दाखवणार होती तिथलं, पण काल ना इतकी गर्दी होती ना, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मला तुम्हाला नाही दाखवता आलं, दर्शन नाही करता आलं. म्हटलं सगळ्यांचं दर्शन पण होईल प्रत्येक गणपतीचं, आणि मी पण ठरवलं होतं प्रत्येक गणपतीला जाऊन दर्शन करायचं. आमच्या इथे ना जेवढे मंदिर आहे तिथे तेवढ्या ठिकाणी महाप्रसाद असतो, आणि गणपतीचे मंदिरं खूप आहे तिथे, बरेच मंदिर आहेत. म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. पण काय झालं, गर्दी एवढी होती ना की मला शूट नाही करता आलं तिथे एवढ्या गर्दीमध्ये. आणि काही काही ठिकाणी चालत पण नाही ना, बऱ्याच ठिकाणी शूट नाही करू देत, फोटो वगैरे पण नाही काढू देत. म्हटलं नको. आणि तिथे असं कोणी थांबणारं पण नव्हतं की सांगणारं की काढा तुम्ही, काही हरकत नाही. मी पाहिलं तिथे पण कोणी सापडलं पण नाही असं मला की काय हरकत नाही इथे चालते वगैरे, असं काही नव्हतं कोणी सांगायला. त्याच्यामुळे मला काही ते शूट करता नाही आलं. गेली होती मी काल, महाप्रसाद करून घेऊन आली. एकाच ठिकाणी आम्ही गेलो, मध्ये गर्दीमुळे म्हटलं नको जास्त ठिकाणी, जास्त वेळ म्हणजे प्रत्येक ठिकाणी जायला, प्रत्येक गणपतीला. नाही ते माझी इच्छा होती की जायची, पण गर्दी सगळ्याच ठिकाणी गर्दी होती काल, प्रत्येक गणपतीला गर्दी होती, म्हणून मी नाही गेली. एकाच गणपतीचं दर्शन घेतलं आणि आमच्या इथे जवळ सिद्धिविनायक आहे तिथलं दर्शन घेतलं आणि मग महाप्रसाद घेऊन आम्ही घरी आलो.
काल ती रात्रीचं जेवण आमचं तिथेच झालं, तिथेच आम्ही जेवण केलं. बरेच जण ना उपास वगैरे पण तिथेच सोडतात. गणपती दिवसभर उपास करतात आणि मग रात्रीचा महाप्रसाद तिथे घेतात, त्याच्यावरच ते सोडतात उपास. मी उपास वगैरे नव्हता केला, उपास नव्हता माझा. सध्या उपास माझे जरा बंद आहे, नाही तर माझा गुरुवार कायम गुरुवार असायचे, पण आता सध्या बंद आहेत गुरुवार माझे. हे बघा आता छान हा किसतीये मी बारीक, आणि हा किसून झाला ना की मग पुढचं सांगते तुम्हाला. काय होते रोज तेच तेच खाऊन पण पोरे कंटाळतात. वेगळं काही केलं ना की त्यांना बरं वाटते की आज वेगळं काहीतरी आहे, मग थोडंसं बरं वाटते त्यांना. आणि हे बघा आता हा ना माझा हा कोबी किसून सगळं झालं आहे, पूर्ण किसून झालं. हे ना देठ आहे म्हणून मी राहू दिलं हे. हे बघा आता मी हा कोबी किसलाय, पूर्ण कोबी छान किसून घेतला. फार काही करायचं थोडंच करायचं मला. आणि मी इकडे गॅस लावते, इकडे पाणी ठेवलंय मी उकळायला. हा इकडे आता गॅस लावलाय आणि हा कोबी माझा किसून झाला. आता याच्यामध्ये मी ना हे डाळीचं पीठ घालतीये. आपल्याला ना अंदाजाप्रमाणे, म्हणजे आता जेवढी एक तर कोबीला आधीच मुळातच पाणी सुटते, अंदाजाप्रमाणे पीठ घ्यायचं आणि याला थोडं एक आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलंय. थोडी हळद घालतीये एक चमचा, एक चमचा हा गोडा मसाला आहे ना हा मी थोडा घातला एक चमचा, आणि एक चमचा तिखट घालतीये. तिखट थोडं मी कमीच घातलं, कारण काय हा हिरवी मिरचीचा मी ठेचा केला आहे ना, मिरची थोडी तिखट होती आणि हा ठेचा मी पूर्ण केलेला आहे, अंदाजाप्रमाणेच केला होता याच्या. आता हा पूर्ण मी घालून दिला. आणि आता मीठ, हे मीठ घालते, हे मीठ घातलं. हे बघा आता हे आपलं सगळं तयार आहे. आता मी याला थोडंसं जरा मळून घेते छान. हे याला पाणी मी बिलकुल घातलेलं नाही आहे, कारण काय मुळातच याला पाणी सुटते ना, त्याच्यामुळे मी पाणी नाही घातलं कोबीला अजिबात, आणि पिळून पण नाही घेतला, त्याचं पाणी त्यालाच राहू दिला. आता हा छान मळतीये.
हा मळून झाला ना की मग करायचं. हे बघा, आता छान मळलं जाऊन राहिलं ना. बघा, मी पाणी बिलकुल नाही घातलं, पण कोबीला मुळातच एवढं पाणी आहे ना की तो आपोआप बघा कसा गोळा होतो याचा, छान याचा गोळा. आता मी जेवढं मळेल ना तेवढं याला पाणी सुटेल आणि मग आपलं कोबीचं तयार आहे हे. याला भरपूर पाणी सुटेल आता. इकडे पाणी उकळतच आहे तोपर्यंत माझं हा कोबी आपला हे करून झाला आहे छान. बघा, मी आता हात धुवून घेते आधी आणि मग नंतर हे करते याला. आपला कोबीचा गोळा तयार आहे. आता मी ना ताटाला थोडं तेल लावते. हे ताट स्वच्छ केलंय, थोडं पाण्याच पाणी लागलं होतं म्हणून कोरडं केले ते ताट. आता याला तेल लावते मी, पूर्ण सगळीकडून तेल पसरून घेणार आहे. छान सगळीकडून तेल लावून घेतलं ना. आता हा गोळा आहे ना, हा छान मी थापून घेणार आहे याला. आता पूर्ण छान आपल्याला जसं पाहिजे ना, किती पा बारीक पाहिजे, जाड पाहिजे, अशा याच्यासाठी मग हे करून घ्यायचं छान असं. ताट तसं छोटं मोठं घेता येते. आता मी ह्या छान थापून घेतले आहेत. आता मी याच्यावर चाळणी ठेवतीये, माझे पाणी अजून उकळायचं आहे.
माझं पाणी ना अजून उकळायचं आहे. आता मी याच्यामध्ये चाळणी ठेवली आणि याच्यामध्ये मी हे ठेवून देणार आहे. आता छान पाण्याला उकळी आली ना की मग ह्या वाफेनं आपण कशा याच्या करतो कोथिंबिरीच्या वड्या, अशा छान याच्या वड्या पडतील. बघा आता मी झाकण ठेवलंय, गॅस मोठाच आहे माझा. आता ह्या छान वाफ आली की मग मी हे बघा आता ना हे माझं तयार आहे. आता गॅस बंद करते आणि ही चाळणी काढते. हे बघा आता हे तयार आहे. आता मी ना याच्या वड्या पाडते. इकडे मी तेल तापवायला ठेवले. आता याच्या छान वड्या पाडून घेते मी. छान ह्या वड्या पडल्या. आता ह्या ना तुम्ही कच्च्या पण खाऊ शकता किंवा मग तळून पण, पण मी तळतीये, तळून छान लागतील ह्या. आता याचे छान वड्या पडले आणि खुसखुशीत लागतील छान. आपण हे जेवताना पण खाऊ शकतो किंवा मग असं नाश्त्याला पण, दुपारी चहासोबत पण खाल्लं ना तरी चालते. याच्यासोबत तुम्ही सॉस खा किंवा मग शेजवान चटणी खा, काही पण खाऊ शकता. किंवा मग जेवतानाही आपल्याला तोंडी लावायला काहीतरी लागतेच ना, मग तेव्हा पण आपण हे खाल्लं तरी काहीच हरकत नाही. हे पाणी काढून टाकले आणि मी इकडच्या गॅसवर आता हे तेल ठेवते. आता छान ना मी हे तळून घेते. तळल्यानंतर मग आपल्या वड्या तयार आहे. थोडी याला वाफ पण आहे ना, गरम आहे अजून ह्या. थोड्या थंड झाल्या ना की पटकन निघतील त्या, कारण चिटकल्या नाहीत त्या, कारण मी खाली तेल लावलंय ना त्यामुळे चिटकलेलं नाही आहे. बघ पटकन निघणारी वडी आहे बघा, छान अशी पटकन ही वडी निघते बघा, पटकन निघते आणि खाली चिटकल्या पण नाही आहेत. आपल्या वड्या तयार. आता मी थोडंसं तेल तापलं तर ह्या वड्यानं मी तळून घेणार आहे छान. पटापट निघताय, चिटकलेलं नाहीच आहे त्या. खाली छान तेल लावलं होतं ना, थोडंसं भरपूर लावायचं तेल म्हणजे मग त्या चिटकत नाही. आता हे छान अशा दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायच्या. आता ह्या छान तळता तळल्या जात आहे, दोन्ही बाजूनी छान तसं तळून घेते मी. छान खरपूस तळल्या गेल्यात आता ह्या. परत आता दुसऱ्या टाकतीये. छान असे ह्या पटापटा पटापटा निघतात ह्या वड्या आणि छान तळल्या जातात. आता एका साईडने झाल्या की परत मी त्या परतणार आहे, उलट्या केल्या की मग दुसऱ्या साईडने. छान अशा ह्या खरपूस माझ्या वड्या होती. काय असते आपण म्हणतो पण बायांच्याच जातीला हे कळते, <laughs> कशात काय घालायचं कशात काय घालायचं, मग ते पटकन काहीतरी केले जाते. आपण त्याच्यात आहे ना मुळातच पहिल्यापासून आपण स्वयंपाकात असल्यामुळे पटापटा सगळं होते आणि वेळ लागत नाही, आळस येत नाही आपल्याला.
काही करत राहिलं ना वेगळं वेगळं की मग नाही आळस येतो, नाही तर स्वयंपाकाचा बऱ्याच बायांना असतो आळस असतो थोडा, नको वाटते स्वयंपाक. पण ते आपण काहीतरी असं वेगळं वेगळं करत राहिलं की मग पोरांना बरं म्हटलं ना की आई छान केलं असं म्हटलं ना की मग आपल्याला छान वाटते, आपल्याला बरं वाटते की चला आपण केलेलं पोरांना आवडलं काहीतरी, छान वाटते. हे बघा आता ह्या मी छान उलट्या केल्या आहेत, परत ह्या माझ्या वड्या छान दोन्हीकडून होत आहे. चला आता ह्या वड्या झाल्या, थोड्या बाकीचं सगळं आवरायचं, मग परत स्वयंपाकाची तयारी असते. मी काय मी साडेसातला खाते पण जेवते, पण बाकीचे मग थोडेसे उशिरा जेवतात. मुलगा जिमला वगैरे जातो आणि हे पण मंदिरात वगैरे जातात ना, मग ते आल्यावर जेवतात. संध्याकाळचा स्वयंपाक माझा फार थोडा असतो, संध्याकाळचा स्वयंपाक फार नसतो, थोडाच असतो स्वयंपाक. सकाळी मात्र सगळं व्यवस्थित लागते, संध्याकाळचं काही नसते. संध्याकाळी थोडं आपलं पुरवठ्याला केलं तरी होऊन जाते. हे घरी दोघं घरी असतो माझं जेवण फिरून पण येणं होते, थोडंसं फिरायला जाते, फिरून पण येणं होते. मला आता थोडा माझा चष्मा करायचा आहे, चष्मा करायला टाकायचं आहे, मला जायचं आहे आज पण थोडं बाहेरच जायचं आहे मला. हे बघा आता ह्या छान झाल्या बरं का, हे बघा आता ह्या परत मी काढते, हे छान झाल्या माझ्या वड्या. अशा मी आता ह्या सगळ्या तळून घेणार आहे. ह्या परत टाकते. ह्या कशा राहतात पण दोन दिवस राहतात ह्या, आणि जेवताना दोन दिवस काय त्या जरी राहिल्या तरी ठेवलं पाहिजे ना, इतक्या छान होतात की ते कोणी ठेवत नाही, लगेच संपून टाकतात त्या. एखादी वस्तू चांगली झाली की मग नाही राहत. हा ती वस्तू थोडीफार मीठ तिखट थोडंफार कमी असतं की मग ती वस्तू मात्र राहते बरं का, ती नाही संपत. पण ह्या कशा आहेत, ह्या छान लागतात चवीला, खूप छान लागतात ह्या वड्या. त्याच्यामुळे ह्या कोणी आता काय, आणि मी थोड्याच केल्या, मी काही फार केलेल्याच नाही आहे, कारण कोबी थोडीच होती माझी, अर्धीच कोबी होती, पण म्हटलं काहीतरी यांना नाश्त्याला करावं म्हणून मी ह्या केल्या.
चहासोबत थोडं असलं नाही ना की बरं वाटतं. चहा मी तर काही घेत नाही, पण हे चहा घेतात. थोडंसं काही असलं की त्यांना खायला बरं वाटतं चहासोबत. आता या दिवसाचं गरम गरम बरं वाटते, मग उन्हाळ्याचं थंड लागते. मी थंडच्या पण रेसिपी तुम्हाला दाखवेल, सगळं काय काय जे थंड असते, कुठले कुठले सरबत वगैरे, आईस्क्रीम वगैरे दाखवेल तुम्हाला. आमच्याकडे सरबतांचे वेगळे वेगळे प्रकार लागतात, एकच सरबत नको असते. ह्या छान आता खरपूस भाजते मी. हे बघा, ह्या छान झाल्या बरं का वड्या, छान वाटतंय ह्या वड्या. आणि तेल पण फार लागत नाही, फार तेल नाही टाकलेलं, तेल पण याला फार नाही लागत, थोड्या तेलात होतात हे. थोड्या राहिले माझ्या तळायच्या. हे बघा, आपल्या ह्या वड्या तयार आहेत, छान झाले आणि खरपूस भाजल्या गेल्या आहेत. खरं म्हणजे छान तळ भाजल्या नाही, तळल्या गेल्यात. मी तळल्या आहेत, त्या भाजलेल्या नाहीत बरं का, तळलेल्या आहेत. छान अशा तळल्या गेल्या आहेत, खरपूस झाले आहेत छान. आणि छान कोबीचा वास पण छान सुटलाय, त्यामुळे वड्या छान झाल्या हे लगेच कळतंय. आणि हे बघा, मी हे तुम्हाला हे करून दाखवते एक वडी. हे बघा, छान झाल्या आहेत वगैरे वड्या अगदी. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वास वासच सांगतो वड्यांचा की किती छान झाले. ही रेसिपी मला, कोबीच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, मला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा की मारा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत आहे का. बाय.